जेव्हा आधी पुन्हा जी आजारी पडली होती तेव्हा हिचं एक वाक्य होतं की arjun डॉक्टरांना फोन लाव, arjun हा. <laughs> त्यानंतर 6 टेक ही असते, मग हिचा हीच मागून arjun.
काल पण आपलं काहीतरी असंच झालं, मी नाही हा तो कालच्याच सीन मधला म्हणतोय म्हटलं थोडा आजारी होती तर म्हटलं मागे नको बघू, मागे नको बघू प्लीज, नाहीतर मग मी संपलं, सीनच नाही होणार.
हा कालच्या सीन मध्येच होता तो.
नमस्कार, मी कस्तुरी. तुम्हा सगळ्यांना rakshabandhan च्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर भावा बहिणीचं नातं ना हे खूप स्पेशल असतं. जर भाऊ छोटा असेल तर मोठी बहीण म्हणून ती लाडही करते आणि त्याचे कानही पिळते, आणि जर ती मोठी बहीण असेल तर छोट्या भावाचे लाड हट्ट सगळे होतात. पण खरं तर इथे arjun आणि अस्मिता म्हणून आम्ही दोघं तुम्हाला कित्येक वर्ष बघत आलोय. खरं तर सेटवरचं नातं आणि आता हे मालिकेतलं जर बहीण भावाचं नातं बघायला गेलं तर काय वाटतंय दोघांना?
काय नाही, <laughs> आम्ही दोघे तितकीच मस्ती करतो, मी तितकीच काय म्हणतो लेग पुलिंग करतो तिची. आणि मग ही मारत नाही, एक चांगलं आहे, याचं मारे ना मग इथेच थांबतो तिचं.
माझंही सेम आहे की गप्प बस, हे जे सिरियल मध्ये मी म्हणते आम्ही गप्प बस, हे मी रिअल लाईफ मध्येही म्हणते की ते गप्प बसवणं सेम आहे, पण मारणं वगैरे नाहीये.
पण
पण आणि हा, let me be clear, मी मोठी बहीण सिरियल मध्ये असले तरी मी याच्यापेक्षा लहान आहे.
दिसत नाही, दिसते किती मोठी.
बस, दिसते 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 ना, बस आता ते मोठी आहे मी झाली आता. थांब, किती महिने?
एक वर्षाचं
हा ठीक आहे, 1 वर्ष आणि मग बारीक होणार. कारण
स्ट्रिक्ट ताकीद दिली आहे मी ना, स्ट्रिक्ट ताकीद. एक वर्षापर्यंत विचार सुद्धा करायचा नाहीये स्लिम व्हायचं काय काय म्हणतो.
की वृंदाला फीडिंग आणि खूप धावपळ, त्याच्यासाठी एनर्जी लागणार वगैरे वगैरे.
हो,
तर अमितने त्याने मला स्ट्रिक्टली सांगितलं की काही झालं तरी बारीक नाही व्हायचं. असं आम्ही देवाणघेवाण विचारांचे चालू असतात आणि त्रास देण्याचे
अरे कारण मला माहिती ना की एकदा मुलगा किंवा मुलगी जरा मोठी झाली, धावपळ सुरू झाली की आपण बारीक होतोच मागे धावपळ करत करत.
Experience, personal experience.
<laughs>
आता पण अनुभव ऐकलाय की जे चॉकलेटचं त्यांनी काय केलं होतं.
अरे बाबा बाबा.
सो खरं तर आता वृंदा तर एकदम लहान बाळच आहे, पण तुझ्याकडे तर अनुभव तर इतके असतील. सो तिला असं काय टिप्स किंवा असं काय सांगितलं की हे असं असतं?
आता व्हिडिओची सुरुवात म्हणजे त्याचा व्हिडिओ कॉल चालू होता, त्यांनी व्हिडिओ दाखवलाच मला, हे बघ तुझं फ्युचर <laughs> असं म्हणून त्यांनी मला दाखवलं.
<laughs>
बघते तर निदान पूर्ण भरला होता आणि त्याचा खास होता.
बापरे, आई गं.
आणि मी म्हटलं हो हे असं होऊच शकतं अगदीच.
होऊ शकतं.
आणि मग अमितचा मुलगा ना, त्याने अख्खा बाऊल तोंडात
हो.
आई गं.
असा घेतला आणि बोलला चाटत होता. म्हटलं amit
असे दोन्ही हात असे चॉकलेट मध्ये झाले होते, बरबटले होते पूर्ण.
पण कुठेतरी असं त्याला बघून तुला तुझं बालपण आठवलं की मी असाच होतो, म्हणजे इतका आता तो जे करतो ना, पण कुठेतरी मी असा होतो.
नाही, मी इतकी मस्ती नाही करायचो. माझी आई सांगायची नेहमी की आम्ही तू असा नव्हताच रे, किती मस्ती करतो हा. हो, पण मला असं वाटतं की मी पण बहुतेक मस्ती करत असेल, कारण आधी आम्ही चॉलमध्ये राहायचो. जेव्हा मी लहान होतो तेव्हा चॉलमध्ये कसं सगळ्यांचे डोर ओपन असतात, तुम्ही कोणाच्याही घरात जा, काही खा, काही मस्ती करा, आई बाबांना कळतही नाही कुठे माझा मुलगा.
घरात जा, काही
आणि इथे असं झालंय आता अशी सिच्युएशन आहे की तुमचे घर मोठे झालेत पण तुमच्यासोबत बोलणारी माणसं कमी झालेली आहेत. सो मुलगा घरीच असतो पूर्ण दिवस, किंवा तो खाली जाईल गार्डनमध्ये खेळणार, पण तशी त्यांना काही फिजिकल ऍक्टिव्हिटी नाहीच आहे. सो ते मग असं काहीतरी करतात. एकदा माझा मुलगा, मला माहिती आहे, आई झोपली होती, मी झोपलो होतो दुपारची वेळ, आणि आम्हाला जाग आली अचानकच. मावशी पण एक आहेत जी सांभाळते त्यांना. आणि आम्ही बघतोय तर हॉलमध्ये पीठ आहे, हॉल पूर्ण पॅसेज पीठ, आईच्या बेडरूममध्ये पीठ, माझ्या बेडरूममध्ये पीठ, बाल्कनीमध्ये पीठ, हा भाई किचनमध्ये तो डबा आहे आमचा, तो पूर्ण बाबा जी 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 बाबा, अरे
बापरे,
म्हणजे पाण्या एक पिठाने आंघोळ आहे का?
अरे घराची आंघोळ झाली होती पूर्ण पिठाने.
I hope Vrinda असं करणार नाही, नाहीतर बापरे माझे कुकिंगचे ब्लॉग कसे काय होतील.
ती पाणी टाकेल.
पण खरं तर जेव्हा मालिका सुरू झाली तेव्हा आपण म्हणतो ना की बहीण भावाचं नातं फुलत जातो. सो तुम्ही दोघं आधीपासून एकमेकांना ओळखत होतात का जेव्हा सेटवर आलात तेव्हा एकमेकांना ओळखायला लागलात आणि ते नातं एका कळीसारखं किती उमलत गेलं आणि किती फुलत गेलं?
ती छान छान शब्द वापरले रे हिने. मला असं वाटलं 2 मिनिटं हिला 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 ऐकतच राहावं, हिला कळीसारखं फुलत राहिलं अँड ऑल. स्टार्टिंगला आमचं असं होतं की दोघांचंही, की मला असं वाटतं की मी मोस्ट ऑफ प्रत्येक सेटवर स्टार्टिंगमध्ये मी शांत असतो. सो वाट ॲटिट्यूडच आहे, मला हिचे असंच वाटायचं ॲटिट्यूड आहे, फार काही ऐकत नाही, फार काही बोलत नाही. मग हळूहळू आम्ही शूट करत गेलो एकत्र, मग स्वभाव कळत गेले, मग आमची छान गट्टीबट्टी झाली. It was good then.
आणि सेम की मला पटकन मी बोलत नाही, पण एकदा बोलायला लागले की मग मला थांबवणं जरा अवघडच होतं. आणि amit आणि माझं असं की एकमेकांकडे बघितलं की आम्ही इतके हसायला लागतो किंवा बापरे आम्ही इतके आवड बहीण भावाचे जरी सीन असले, कोणतेही मारण्याचे काय कोणतेही सीन असले तरी आम्ही एकमेकांच्या डोळ्यात बघत नाही.
सीन मध्ये बघतच नाही एकमेकांकडे.
जर बघितलं तर आम्ही दोघंच असतो सीन मध्ये आणि मग खूप प्रॉब्लेम होतात. त्यामुळे शून्यापासून इथपर्यंत की फक्त असं करून हसलं तरी कळतं.
शून्यापर्यंत. म्हणजे एकमेकांच्या समोर उभे आहेत पण नजरेला नजर द्यायची नाही.
मग कन्फर्म.
हसणारच, कन्फर्म हसणार आम्ही.
आणि नुसतं म्हणजे नॉर्मल सीन पण, म्हणजे असं काही कॉमेडी सीन आहे, सिरियस नॉर्मल चाललेलं आहे तरी आम्ही एकमेकांकडे बघितलं तरी हसतो.
हा, सीन आहे, हा.
त्यामुळे मास्टर मध्ये बघायचं आम्ही ग्रुपकडे बघत असतो एकमेकांच्या वाक्यांना पण.
म्हणजे समजा एखादा काहीतरी सिरियस ट्रॅक सुरू आहे आणि हा आत्ताचा आम्ही हा
आत्ताच सांगतो तुला, एक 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 आताच नाही, आधीच एक आहे. जेव्हा आधी पुन्हा जी आजारी पडली होती तेव्हा हिचं एक वाक्य होतं की arjun डॉक्टरांना फोन लाव, arjun हा. <laughs> त्यानंतर 6 टेक ही असते, मग हिचा हीच मागून arjun. <laughs>
काल पण आपलं काहीतरी असंच झालं, मी नाही हा तो कालच्याच सीन मधला म्हणतोय,
हा कालच्या सीन मध्येच होता तो.
आजारी होती तर म्हटलं मागे नको बघू, मागे नको बघू प्लीज, नाहीतर मग मी संपलं सीनच नाही होणार.
पण खरं तर हे बॉन्डिंग खूप कमाल असतं. आणि मी आता अजून काहीतरी रॅपिड फायर क्वेश्चन आहे ते विचारणार आहे, सो आपण क्विक आन्सर्स देऊया. ओके, सेटवर सतत जास्त लाड कोण करून घेतं? तुमच्या दोघांमधला, तुमच्या दोघांमधला.
मग ही
करून घेतो. नाही रे तू पण हा, असं काही हे नाही.
आम्ही सेम आहोत दोघं. हो.
ओके, घरातून खूप छान पदार्थ कोण करून आणतं?
ठीक आहे, आता ते माझं कुकिंग. पण कधी जेव्हा amitच्या घरून डबा येतो तेव्हा तो खाऊन बघायचा, अप्रतिम भाज्या तर खूपच कमाल असतात, खूप छान. आणि स्वीट पण पाठवतात, तर क्वांटिटी मध्ये येतं त्यामुळे आम्हाला खाता येतं.
पण तिच्या हातचं तुला काय जास्त आवडतं? आता इतके वर्ष
हिने आताच खरवस आणली होती आणि खरवस मला खूप आवडते.
त्याची रेसिपी आम्ही पण पाहिली आहे.
हो.
<laughs>
आणि
खरवस मला खूप आवडते.
नाही आता मागवलं, दिदी येणार आहे तरी मी जास्त क्वांटिटी मध्ये ते
म्हणजे पुण्यावरून स्पेशल खरवस जो तू रेसिपी मध्ये सांगत होती.
हा तो ठीक आहे यार, मग तो मी बनवणार इकडे.
ठीक आहे, हा
तर यावेळेस जरा जास्त क्वांटिटी मध्ये, कारण की याला आवडला होता, सरांना आवडला होता, प्राजक्ता ताईला आवडला होता, तर मग सगळ्यांसाठी करणार.
पुन्हा एकदा आहे.
आणि ही खूप छान स्वयंपाक करते. तिचे व्लॉग्स असतात म्हणून मी सांगत नाहीये, पण ही जेव्हा आपण घेऊन येते ना सेटवरती खायला, तर मी आधी असतो की दे ना, फक्त नॉनव्हेज नाही,
हा, पण
नॉनव्हेज पण हार्डली मी आणते.
हार्डली बनवते नाही
हा.
ओके, सीन संपल्यावर घरी जायची घाई कोणाला असते?
दोघांनाच.
हो, कारण की घरी वाट बघणारी खूप लोक आहेत ना.
आम्हाला लोकांना पॅकअप सांगितलं ना, पॅकअप एकमेकांना बाय सुद्धा म्हणणार नाही.
काय घरी घरी गेलो, पोहोचलो.
जय रे.
ओके, आता एकमेकांमधले एक एक चांगले गुण सांगायचे. चांगले.
संपलं, नाहीच आहे का, झालं.
चला, झालं वाटतं.
चांगले गुण.
एक तरी चांगला असेलच रे.
मला ना amit एक आहे की he is very understanding. म्हणजे आत्ता पूर्ण सेटमध्ये मी आधी बऱ्याच इंटरव्ह्यूज मध्ये सांगितलं की मग मी जशी प्रेग्नंट आहे हे कळलं किंवा एकतर आधी प्राजक्ताताई हा आणि हा आणि आमचे सर वगैरे ह्या लोकांनी खूप की ना नाही चान्स घेतला पाहिजे, it's a good thing आणि हे ते. त्यामुळे मी चान्स घेतला फायनली. आणि फक्त एवढंच सांगणं नाही पण अंडरस्टँड करून घेणं आणि तेव्हा लाड पुरवणं. आणि मी इथे काम करत होते 12 तास, तर तेव्हा amit, प्राजक्ताताई, सर पण स्पेशली अमितने पण खूप म्हणजे नाश्ता वगैरे मागायचा, काय खाणार, वडापाव, मग तो वडापाव मागवायचा आणि मग सगळ्यांसाठीच यायचा. तर तेवढं त्याला खूप आणि मला खूप पॅम्पर केलेलं आहे तेव्हा, मी ते कधीच विसरणार नाही. पण अंडरस्टँडिंग आहे आणि कोऑपरेटिव्ह आहे आणि कळतं त्याला की बायकांच्या मनात काय चाललंय, कारण की आता पुरुष प्रधान संस्कृती आणि व्हॉटएव्हर ते काही असतं, पण मुलींसाठी विचार करणं हे त्याच्याकडे खूप आहे. जे प्रॅक्टिकली म्हणजे सांगत आमच्या सेटवर फार कमी जण आहेत, पण amit हा सगळ्यांच्याशी व्यवस्थितच बोलतो, सगळ्या मुलींना समजून घेतो, हा त्याचा खूप चांगला गुण
Thank you, thank you so much.
हो, आहे त्या.
आहे. ते आहे, ते आहे बाबा, कोण कशाला उगाच आपलं.
मला हेच शिकवलं गेलं लहानपणापासून की respect everyone, especially females, especially womens.
हा exact.
आणि ते खूप काम करतात आणि त्यांच्यात लोड खूप असतो. आज पण ही आहे इथे, घरी जायचंय, स्वयंपाकचंही बघायचंय, वृंदालाही बघायचंय. सो आणि सेटवरती जेव्हा काम करायचं आहे तेव्हा काम करता करता परत धावतहीमध्ये मला जायचं वृंदाकडे. सो आम्हाला एवढी कामं नसतात बिंग अ मेल. हिची सगळ्यात चांगली गोष्ट आहे की मी हिला आजपर्यंत कधी जास्त कंप्लेन करताना पाहिलं नाही. काही होत असेल आयुष्यात इथे किंवा लाईफमध्ये, मी हिला कधी नाही पाहिलं कंप्लेन करताना, क्रिबिंग करताना नाही. आणि ते एक सगळ्यात चांगली गोष्ट मला आवडते ना, जे आहे ते तोंडावर. ही नाही ठेवू शकत मनात की मग प्लॅनिंग करते, मग तुला ठासते, नाही. जे आहे ते ती सांगून मोकळी होईल, ती फटके पण देणार राग आला तर, पण मनात काही नसतं. She is very sweet by nature. आणि खरवस देणार आहेस का? मग मी बोलतो. <laughs>
Okay, okay. आता अशी एक गोष्ट एकमेकांची की दोघांनी ती बदलली पाहिजे, म्हणजे तुला वाटतं अर्जुननी आणि तुला वाटतं monika, अशी कोणती गोष्ट आहे?
ॲक्चुअली हिच्यासाठी गोष्ट म्हणजे डाएटचा नाद सोड सध्या. <laughs> बाकी काहीच नाहीये. मी खरंच सांगेन, she is perfect in her own way. आणि प्रत्येक माणूस त्याच्या आयुष्यात परफेक्ट असतोच. दुसऱ्यांसाठी नसेल तो कदाचित, पण त्याच्यासाठी तो नेहमी परफेक्ट असतो. आणि जर काही वाटलं मला पुढे की नाही हे तू इथे चुकतीयस, तर मी हिला तोंडावर सांगेन आणि ही त्याचा वाईट मानूनही घेणार नाही हे माहिती आहे.
सेम इयर की मी पण आधी पण आमच्यामध्ये असं कॉन्व्हर्सेशन झालेलं आहे, एकमेकांना आम्ही सजेशन्स दिलेले आहेत किंवा असं कळलंय तर थिंक अबाउट it असं वगैरे झालेलं आहे. तर ऑब्व्हियसली आमचं ते एक्सचेंज. पण amit बद्दलही मला काही असं चेंज करावं, उलट he is really too sweet. कधी कधी असं होतं की you should say something about it, पण तो सहन करतो किंवा समजून खूप घेतो आणि रिॲक्ट करत नाही. तर कधी कधी होतं आता बोलायची गरज आहे, पण ठीक आहे, आता हा चांगला पण गुण आहे आणि वाईट पण गुण आहे, त्यामुळे असं त्याच्याबद्दल काही मला बदलावं असं नाही वाटत.
ओके, आणि एक लास्टचं, एकमेकांना भाऊ बहीण म्हणून काय सल्ला द्यायला आवडेल? भाऊ बहीण म्हणून ना?
लाईफ टाईम अशीच राहा, बदललीस तर मार खाशील.
सेम इयर. आणि एकत्र काम तर करतोच आहोत, करतच राहू, पण भाऊ बहीण पेक्षा ना मला असं वाटतं की मित्र मैत्रीण म्हणून जास्त चांगलं नातं टिकून राहतं. एखादं नातं असेल तर ते त्यातली फ्रेंडशिप जर चांगली राहिली ना, ती आमच्यामध्ये आहे आणि तीच टिकवून ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
येस.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि खरं तर हे प्रेक्षकांना ना asmita आणि arjunची जोडी तर म्हणजे भाऊ बहीण म्हणून तर कमालच वाटते, कारण का आपण म्हणतो ना भाऊ बहीण म्हटलं की एक टॉम अँड जेरी असतंच. सो तुमच्या <laughs> तो कोंबडा कधीपासून ओरडतोय.
हो, इथे पण
सो जाता जाता तुमच्या प्रेक्षकांना काय सांगाल आणि एकदा rakshabandhan च्या शुभेच्छा द्या.
प्रेक्षकांना मी हेच सांगेन की आजपर्यंत तुम्ही आमच्या मालिकेला भरभरून प्रेम दिलंय, आपलंसं करून घेतलंय आम्हाला. प्रत्येक सदस्याला तुम्ही तुमच्या फॅमिलीचे एक सदस्य मानता. आज कधी चिडता आमच्यावरती, कधी खूप प्रेम दाखवतात. तशीच माया, तसंच प्रेम आमच्या शोवरती राहू द्या. केस आम्ही जिंकलो आहोत सध्या, पण पुढे सुद्धा खूप खूप काही बाकी आहे. तर नवरा अजून यायचा बाकी आहे, तोही येणार आहे लवकरच.
तर आणि rakshabandhan च्या निमित्ताने मला सांगायचं की प्रत्येक रिलेशनशिपमध्ये फ्रेंडशिप आणि रिस्पेक्ट असला पाहिजे. तो तुम्ही जर मेंटेन केला तर सगळं छान. त्यामुळे ते तुमच्या सिबलिंग्स बरोबर शेअर करा आणि rakshabandhan च्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you. आणि बघत राहा आमचा शो tharl tar mag 8:30 वाजता star pravahवर.
ठरलं तर मग.